मी रस्त्याच्या मधोमध थांबले होते रात्रीची बारा वाजून गेले होते आकाशही पावसाच्या थेंबाने रडत होते अंगाला थंडगार वारा झोंबत होता गाड्यांचा हॉर्नचा आवाज कानापर्यंत पोचूनही मला ऐकू येत नव्हता हातात एक चिठ्ठी डोळ्यात अनावर झालेला अश्रू ओठावर हुंदके अशी अवस्था घेऊन त्या चौफुलीच्या मधोमध मी थांबलेले होते डोळ्यांना अतांक दुःख न पेलवल्यामुळे माझे अश्रूही डोळ्यात थांबले नाही फक्त एक विचार मनात चालू होता का का आज त्यांनी देह सोडला पावसाच्या थेंबामुळे हातातल्या त्या पत्रावरील अक्षरांची शाहीही पुसत होती पण माझं मन मात्र त्याच्या आठवणीत रेंगाळत होतं त्याच्या येण्याने सुखाचा स्पर्श झाला पण आज चोवीस सात काय घडलं माझ्यासोबत ते सत्य की असत्य ते वास्तव की स्वप्न काही समजत नव्हतं मी स्तंभ होते गाड्या माझ्या जवळून जात होत्या तरी मला कशाचंच भान नव्हता माझ्या प्रेमाचा प्रवास माझ्या डोळ्यात भोवती फिरत होता आताही त्याचा तो स्पर्श माझ्या देहाला नकळत होत आहे का का त्यांनी कशाला मरण घेतलं मरण घेणं एवढं सोपं असतं का सर्व प्रश्न मारणाने संपतो का एकदा बोलला असता तर सर्व ठीक केलं असतं ना ती आपली पहिली भेट आजही माझ्या लक्षात आहे डोळ्यात अश्रू घेऊन बसच्या एका कोपऱ्यात मी बसलेली होती बोला। तू अचानक जवळ आला आणि माझ्याकडे बघून बोलला ठीक आहेस ना तू आणि मी डोळ्यातील अश्रू पुसत तुझ्याकडे बघितलं तेव्हा ती झालेली आपली एक नजर आणि त्या नजरेने मला दिलेला आधार सगळं सगळं आठवतंय मला आणि मी कोमाजलेल्या स्वरात बोलले मी ठीक आहे असे म्हणून खिडकीच्या बाहेर आकाशात बघत होते मी न बोलता ही तू माझ्याकडे बघत मला बोलला ते आकाश आहे आणि ते उडणारे पक्षी आहेत मी तुझ्याकडे बघत म्हणाली माहिती आहे मला हो ना किती विचित्र गोष्ट आहे ना तू बोलला यात काय विचित्र मी लगेच प्रत्युत्तर केलं सांगतो थांब एक पक्षासाठी सर्व आकाश त्याचा असतं पण सर्व आकाश त्याच्या त्याचा, त्याचा असूनही रात्र मावळताच तो त्याच्या घरट्याला परत जातो आणि आपण माणसं थोडा प्रॉब्लेम आला की लगेच घर सोडतो फक्त स्वातंत्र्यासाठी हे पण विसरून जातो की कुटुंब हेच आपलं खरंच जग होतं तू बोलतच होता तेवढ्यात कंडक्टरने बेल वाजवली आणि तुझा स्टॉप आला तू बाय टेक केअर असं बोलून तिथून निघून गेला मात्र तुझे बोल अजूनही माझ्या कानात घुमत होते आईवडिलांच्या भांडणाने कंटाळून वैतागून मी त्या बसमध्ये बसले होते आणि परत कधी कधीच जाणार नाही असा ठाम निश्चय करून मी रडत होते पण तू कळत न कळत मला सांगून गेला की घरी जा आणि तरी वाट बघते आताही तुझा एक एक शब्द माझ्या मनाशी खेळत आहे घरी जाण्याचा एकमेव कारण होता तू तू माझ्या आयुष्यातील सावली होऊन गेला होता आपली भेट परत झाली ते माझ्या ऑफिसजवळ तू माझ्यासोबत काम करत होता परत परत त्या भेटीमुळे मला तुझ्यावर प्रेम झालं आणि हे प्रेम तुलाही माझ्यावर होतं आपलं हे प्रेम पुढे वाढतच गेलं ते तासानं तास फोनवरती गप्पा मारणे सोबत फिरणे आणि तुझ्या माझ्यासोबत सगळे सुख दुःख वाटून घेणे दिवसाची रात्र कधी व्हायची कळतच नव्हती आपण पुढच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होतो की लग्नानंतर हे करायचं लग्नानंतर ते करायचं पण आज सकाळी मी उठले उठल्यावर माझा फोन घेतला तुझ्या सुप्रभात मेसेज वाचण्यासाठी पण आज तुझा एकही एक रिप्लाय मेसेज आला नाही तुला मी दहा बारा कॉल पण केले पण तू कॉलही उचलला नाही मी घाबरले आणि स्कूटी घेऊन तुझ्या घराकडे वळाले तुझ्या घरच्या अवतीभोवती खूप लोकांनी गर्दी केली होती रडण्याचा आवाज येत होता कोणी दादा तर कोणी राम म्हणून शोक अशो अंघोळत होते त्या गर्दीचा लोटात लोटत मी पुढे आले बघितलं तर तुझा देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता मला काही समजले नाही माझं आयुष्य एका सेकंदात तिथेच थांबून गेलं मी तुझ्याजवळ आले काही बोलले नाही काही समजत नव्हतं पण डोळ्यांना मात्र सगळं कळलं होतं म्हणून तर डोळ्यांनी अश्रू बाहेर काढले होती गर्दीतल्या लोकांच्या कुजबुजण्यावरून असे समजले की तू बहिणीच्या लग्नासाठी लोन घेतलं होतं आणि ते कर्ज फेडू शकला नाही म्हणून तू आत्महत्या केली तू इन्शुरन्स काढून तुझ्या कुटुंबाचा तर उद्धार केला मात्र माझा मात्र मी माझं डोकं तुझ्या खांद्यावर ठेवून दुःखाचे असू ओघळत असताना एकाने मला एक पत्र हातात आणून दिलं त्यात लिहिलं होतं माया काळजी घे आणि झालं तर माफ कर मला शेवटचं बोलणं झालं नाही पण आता जगण्याला नाही जगण्या जगण्याला नाही तर मरण्याला अर्थ आहे मी तुला काही सांगू शकलो नाही मला माफ कर आणि या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी मी तुझा होईल आईवडिलांची काळजी घेई ते पत्र घेऊन मी तिथून उठली आणि चालत चालत कुठे आली मला माहिती नाही माझ्या आयुष्यात सावलीप्रमाणे होता तू आणि आज ती सावली गेली मला काहीच कळत नाही आहे काय घडलं कसं घडलं एवढं प्रश्न घेऊन मी ओरडले तिनचा पावसाचे थिंब माझ्यावर पडत होते तेही माझ्यासोबत रडत होते मी गुडघ्यावर बसून आकाशाकडे बघत ओरडले राम एकाच आवाज कानात घुमत होता तो तुझा आवाज होता ते पत्र घट्ट हातात पकडून डोळे मी घट्ट मिटले अचानक एका गाडीने मला उडवलं आणि माझा देह त्या रस्त्यावर पडले रक्त वाहत होता श्वासाने देहाची साथ सोडली होती लोकांची गर्दी वाढली त्यातील कोणी बोलले की मी मेले आहे पण त्यांना काय माहिती मी तर तेव्हाच मेले जेव्हा तुला त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेले बघितलं होतं सकाळीच आता माझ्या डोळ्याच्या पापण्या मिटल्या पण त्यात चेहरा तुझा अजूनही होता धन्यवाद ही गोष्ट काल्पनिक का असून